उरुळी कांचनपासून शिंदवणे घाटमार्गे आंबळे या गावी आपण येऊ शकतो. सासवडवरून देखील चांगला गाडीमार्ग आहे. या गावात पेशवेकालीन सरदार दरेकर यांची ऐतिहासिक वास्तू आजही बऱ्यापैकी अवस्थेत आहे. वाड्याचा महिरपी नगारखाना आपलं लक्ष वेधून घेतो. वाड्याचं नूतनीकरणाचं काम सध्या चालू आहे. त्यासमोरच पिलखाना व पागेचे भव्य प्रवेशद्वार देखील आहे. वाड्याला 5 बुरुज आहेत. वाड्याच्या आतील चौसोपी घडीव दगडांची आहे. एकंदर वाडा 3 ते 3.5 एकरात पसरलेला आहे. वाड्याच्या कामात सापडलेली हत्यारे सर्व पुरातत्व खात्यात जमा केली आहे. पूर्वीच्याच जोत्यावर आतील काही घरे उभी केली आहेत. सन 1757 साली कर्नाटकातील कडप्प्यावर मराठ्यांनी स्वारी केली. अब्दुल मजीद खानबरोबर खंडेराव दरेकर यांसोबत सोनजी भापकर, इंद्रोजी कदम, विसाजी बिनीवाले लढले. खंडेराव दरेकरांनी पराक्रमाची शर्थ केली. 1772 साली छत्रपती रामराजे यांनी सरलष्कर पदाची वस्त्रे खंडेराव दरेकर यांना दिली. त्यांच्या आधी दावलजी सोमवंशी सरलष्कर होते. दरेकरांकडे इसवी सन 1795 साली 1,16,085 रुपयांचा सरंजाम होता. मौजे जलगाव, उंडवडी व नायगाव या गावांचा मोकासा, भडारे येथील चौथाई, सागर परगणे, तरेपरड इत्यादी गावांतील सरंजामही होता. खर्ड्याच्या लढाईत खंडेरावांचे सुपुत्र हनुमंतराव यांनी पराक्रम केल्याची नोंद आहे. दरेकरांचे पुण्यातही वाडे आहेत. यवत व उरुळी कांचन यांमधील नांदूरजवळ दरेकरांनी सहजपूर वाडी वसवली. जेजुरी देवस्थानमध्ये कडेपठारावरील दरेकरांना विशेष पूजेचा मान आहे. ढवळगड किल्ल्याकडे जाताना अनेकदा इतिहासप्रेमी गावातील या गडी व आजूबाजूच्या पडक्या वास्तूंना आवर्जून भेट देतात.